आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
देवी, पक्षीराज मला शरण आले होते. मी सुद्धा त्यांचं कल्याण करू शकलो असतो, पण मी जे त्यांना पुढे पाठवलं त्याची दोन कारणं आहेत. पहिलं हे की यांना गर्व झाला आहे. यांचं गर्वहरण करणं आवश्यक होतं. ते पक्ष्यांचे राजे आहेत आणि कावळा पक्ष्यांमध्ये खालच्या दर्जाचा मानला जातो, ज्याला चांडाळ पक्षी असे देखील संबोधतात.
तुभ्यं नमामि जगदीश्वराय, हे लक्ष्मीकान्तं तुभ्यं नमामि.
प्रभू, ही कशी लीला आहे?
हे स्वतः प्रभूंचं वाहन आहे. उडतात तेव्हा यांच्या पंखामुळे वेदध्वनी निर्माण होते. हे सुद्धा मायाजालात अडकले. हे भवानी, प्रभूंची माया किती प्रबळ आहे. देवी, पक्षीराज मला शरण आले होते. मी सुद्धा त्यांचं कल्याण करू शकलो असतो, पण मी जे त्यांना पुढे पाठवलं त्याची दोन कारणं आहेत. पहिलं हे की यांना गर्व झाला आहे. यांचं गर्वहरण करणं आवश्यक होतं. ते पक्ष्यांचे राजे आहेत आणि कावळा पक्ष्यांमध्ये खालच्या दर्जाचा मानला जातो, ज्याला चांडाळ पक्षी असे देखील संबोधतात. तर मग जेव्हा पक्षीराज एका कावळ्यासमोर नतमस्तक होऊन भक्तीची याचना करतील तेव्हा त्यांचा गर्व आपोआपच नष्ट होईल. दुसरं कारण हे, ज्या शिखरावर महात्मा काकभूषंडींचा वास आहे त्याच्या चहूबाजूंना दूर दूर अंतरापर्यंत प्राण्यांमध्ये नास्तिकतेचा, हिंसेचा, अज्ञानाचा लवलेशही नसतो. माया व अविद्या त्या नीलपर्वताच्या जवळपास फिरकत सुद्धा नाही. गरुडजी जसे काकभूषंडीच्या प्रभाव क्षेत्रात जातील तसं त्यांच्या मनातून माया, अहंकार, अज्ञान सर्व काही तत्क्षणी दूर होऊन जाईल.